ज्याप्रमाणे परशुरामाने पृथ्वीवरून क्षत्रियांना नष्ट केलं, त्यांना मारलं, निर्वंश केलं, त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी आता मराठ्यांना ओबीसी करून काय केलेलं आहे असा उपासगर्भ प्रश्न विचारलाय तो छगन भुजबळ यांनी. आता छगन भुजबळ यांची या सगळ्या जी आरमुळे किंवा जो आनंदोत्सव साजरा केला जातोय मनोज जरांगे पाटील यांच्या गरजवंतांमध्ये, त्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांची कशी राजकीय कोंडी झालेली आहे आणि आता त्यांना नेमकं कोणत्या दिशेने आपण हा प्रश्न उचलला पाहिजे हे समजेन असं झालेलं आहे. त्या ते जरूर म्हणत आहेत की याला कोर्टामध्ये आव्हान दिलं जाईल वगैरे, ते सगळं आहे, परंतु त्यांच्यावर एक मोठा राजकीय दबाव आहे. जसा तो इतरांचा आहे तसाच त्यांचा देखील स्वतःच्या मनाचा देखील कसा आहे याबद्दल आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, ajitpawar उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांना असं वाटत नव्हतं की छगन भुजबळ हे जरी येवल्यामधून विधानसभेवर पुन्हा निवडून आलेले असले, जरांगे पाटील यांनी आव्हान दिलेलं असताना तरी देखील त्यांना मंत्रीपद आता द्यायचं नाही असं अजित पवारांनी ठरवलं होतं. परंतु जसं धनंजय मुंडे यांची एक्झिट झाली यांना त्या कारणाने, त्यानंतर वर्णी लागली ती छगन भुजबळ यांची, अजित पवारांची इच्छा नसताना. मग छगन भुजबळांचा मंत्रिमंडळ प्रवेश का झाला हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. तो यासाठी झाला की त्यांनी लोकसभा निवडणुकीपासून, त्याच्या आधीपासून ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलक कशी हिंसा करत आहेत, जाळपोळ कशी करत आहेत, मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना कशी एकेरी भाषा वापरत आहेत, आई बहिणीहून शिव्या घालत आहेत वगैरे वगैरे, त्यांनी असा जो त्वेषाने दौरा केला होता, बोलणं केलं होतं, विधानसभेच्या पटलावर देखील ते बोलले होते, हे त्यांचे गुण हेरून गृह केंद्रीय गृहमंत्री amitshah आणि पंतप्रधान narendramodi यांनी ठरवलेलं होतं. काय ठरवलेलं होतं म्हणजे ते मंत्री तर केलं त्यांना, पण त्याच्या आधी काय ठरवलेलं होतं, लोकसभेला यांना उभं करायचं नाशिक.
आता ते पूर्ण इतिहास सांगत बसायची ही वेळ नाही, परंतु ते नंतर एक महिनाभरानंतर स्वतः भुजबळांनी माघार घेतली. त्याच्यानंतर राज्यसभेच्या बाबतीतही तेच झालं. सुनेत्रा पवार यांची वर्णी लागली, यांना पुन्हा बॅकफुटवर जावं लागलं. यांची छगन भुजबळांची खूप इच्छा होती, त्यांनी ते तसं बोलून दाखवलं होतं, मला राष्ट्रीय राजकारणात जायचंय, मला तशी संधी द्या. परंतु आमचे नेते म्हणजे ajitpawar त्यांच्या मनात शेवटी ते ठरवणार वगैरे असं ते अतिशय रागाने नाराजीने बोलत होते. इतकंच नाही, मंत्रीपद न दिल्यामुळं समता परिषदेच्या सगळ्या लोकांना त्यांनी नाशिकमध्ये बोलवलं, मागणी करायला लावली होती. हे सगळं नाराजी सगळं चाललं होतं. बरं, त्यावेळेला चर्चा काय झाली होती की आता छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार, अशी ती चर्चा रंगली होती. ती नंतर थांबली. मग आता आज छगन भुजबळ, मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने भगवं वादळ mumbai वर आदळवलं आणि सरकारवर इतकं दडपण आलं की सरकारनी एक नाही दोन जी आर काढले. म्हणजे पहिला जी आर जो काढला होता की पात्र मराठा उमेदवाराला हे प्रमाण कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल अशा आशयाचा तो पहिला जी आर होता. जसं जरांगे पाटील यांनी ते पाहिलं की पात्र याच्यामध्ये खरी गोम आहे, म्हणजे जे पात्र आहेत जे आतापर्यंत कुणबी निघालेले आहेत, वंशावळ वगैरे हे सगळा विचार करता त्यांना ते मिळतच आहे, तुम्ही नवीन काय करता हे सांगा. पहिलं ते पात्र हा शब्द काढा, त्यासाठी ते तासभर होल्ड केलं. तो मसुदा, तो ती गुंडाळी पुन्हा विखे पाटलांच्या हातात ठेवली होती. मग नंतर दुसरा जी आर काढला, मग त्याच्यामधून पात्र हा शब्द वगळला, म्हणजे सगळ्या ज्याला पाहिजे त्या मराठ्यांनी अर्ज करायचा आहे कुणबी प्रमाणपत्रासाठी, असा त्याचा सरळ सरळ अर्थ झाला. बाकीच्या खोलात जायचं नाही आता या क्षणात. मग छगन भुजबळांना ते अतिशय आक्षेपार्ह वाटलं. मग त्यांनी आप-, आपण ज्या मंत्रिमंडळामध्ये आहोत त्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला आणि याची कल्पना त्यांनी अजित पवारांना प्री कॅबिनेट बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिली. मग आता छगन भुजबळ किती काळ अजून म्हणजे किती बैठकांवर बहिष्कार टाकणार आहेत हे आता बघायचं. का ते थेट राजीनामाच देऊन बाहेर पडतात, काय निर्णय घेतात ते? कारण भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. मराठा आरक्षण समितीवर भारतीय जनता पार्टीचं मंत्री आहे आणि आता ओबीसी आरक्षण समिती मंत्री उपसमितीवर अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीचे चंद्रशेखर बावनकुळे यांना अध्यक्ष केलेलं आहे.
आणि मग जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र समजलं जातं नागपूर तरुण भारत, त्या मुखपत्राने बातमी दिलेली आहे की छगन भुजबळ यांची राजकीय कोंडी केली जाते, त्यांना बाजूला केलं जात आहे आणि चंद्रशेखर बावनकुळे हे अध्यक्ष आहेत. छगन भुजबळ हे फक्त मंत्री उपसमितीचे सदस्य झालेले आहेत. वास्तविक छगन भुजबळ यांनी sharadpawar असतील, गोपीनाथ मुंडे असतील, भल्या भल्या राजकीय नेत्यांसह ओबीसी समाजाचं समाजाचे प्रश्न राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर मांडलेले आहेत. असा नेता, बुजुर्ग नेता, दिग्गज नेता, अभ्यासक नेता, अशा नेत्याला फक्त सदस्य केलेला आहे. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला ओबीसी आरक्षण समिती जी उपसमिती समिती होती मंत्री, त्यावेळेला अध्यक्ष छगन भुजबळ होते. आणि या वेळेला काय झालेलं आहे, ते फक्त आता सदस्य त्यांना केलं. म्हणजे आता हे पंख छाटण्याचा हा प्रकार. मग जसं आधी मंत्री करायचंच नव्हतं, मग आता ही वेळ आलेली, मग आता हे ओरडतील. आणि जर छगन भुजबळांना जर या ओबीसी मंत्री उपसमितीचा अध्यक्ष केलं तर पुन्हा काय मनोज जरांगे पाटील यांची नाराजी ओढून घेणं आलं. मग आता भुजबळ परवडले, पण मनोज जरांगे पाटील आपल्याला परवडणार नाही, हे राज्यकर्त्यांना माहिती आहे. आणि त्यामुळं काय झालेलं आहे, त्यांना फक्त सदस्य केलेलं आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळ यांची मोठी अडचण झालेली आहे की ते राजीनामा तर देणार नाही, कारण आता समता परिषदेसह सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली, भुजबळ साहेब तुम्ही मंत्री पाहिजे, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेमध्ये पाहिजे, विकासासाठी सत्तेमध्ये पाहिजे, आणि पुन्हा तुमची राष्ट्रीय राजकारण वगैरे ते सगळं आता तुम्ही कसं आहे जेलमध्ये जाऊन आला, तुमचं आता पूर्ण वॉशिंग मशीन मध्ये सगळं स्वच्छ झालेलं आहे, न्यायालयाने तुम्हाला हे केलेलं आहे, सुटका केलेली आहे, पण त्याच्यामुळे आता सत्तेमध्ये आपण असलं पाहिजे. मग ते आलेले आहेत आता सत्तेमध्ये. पण आता हा जो दणका बसला की जी आर जो निघालेला आहे आणि स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis ठामपणे त्या जी आरचा पाठ म्हणजे समर्थन करत आहे. ते म्हणत आहेत की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का नाहीये, सरसकट मरा मराठ्यांना आरक्षण नाहीये, फक्त जे कुणबी प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करून ते केलं जातं. हैदराबाद गॅझेटियर, शपथपत्र, तीन सदस्यांची समिती, स्थानिक पातळी वगैरे ते त्यासाठी ते केलं जातं. एवढंच आम्ही केलेलं आहे. हे छगन भुजबळांना आम्ही समजावून सांगू, पण छगन भुजबळ ऐकतील ते कसे? त्यांना ओबीसींचे आपण नेते आहोत. आता ते लक्ष्मण हाकेंचा काय तो व्हिडिओ प्रसारित झाला होता, काय त्यांच्यामध्ये वाद आहेत वगैरे, तो भाग वेगळा आहे, पण ते झालेला आहे. ज्या वेळेला लक्ष्मण हाके मागास वर्ग आयोगाचा राजीनामा त्यांनी ज्या वेळेला दिला होता, पहिली भेट त्यांनी छगन भुजबळांची घेतली. मग हाके भुजबळ यांनी रान पेटवलं होतं जरांगे यांच्या विरुद्ध मधल्या काळामध्ये. आता जरांगे हाके वेगळं लढत आहे, वाघमारे वेगळं लढत आहे, हे त्यांच्यामध्ये अजून काय ते नेमकं ठरतंय, अजून त्यांची पॉलिसी ठरायची. आता तुम्ही जर मंत्री आहात आणि मंत्रीच जर आंदोलक म्हणून समाजाचे प्रश्न मांडायला लागला, मग करायचं काय? मग राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी काय केलं होतं मागच्या वेळेला जेव्हा छगन भुजबळ बोलायला लागले, ते म्हटले आधी तुम्ही राजीनामा द्या आणि मग समाजाचे प्रश्न मांडा. तुम्ही सरकारच्या विरुद्ध कसं बोलताय किंवा हे सामाजिक प्रश्न कसे इतक्या ज्वलंतपणे मांडताय, तुम्हाला मांडायचे तर तुम्ही, तुम्हाला अधिकार आहे, तुमचं योगदान आहे त्याच्यामध्ये, पण मंत्रिपदाचा राजीनामा द्या. मग आता छगन भुजबळ देणार का आता पुन्हा? आता इकडं मराठा आरक्षण उपसमितीचे विखे पाटील, आता पुन्हा ते त्यांना अशी वेळ आणणार का की तुम्हाला लढायचं आहे ना, तुम्हाला ओबीसी साठी, तर तुम्ही तुम-, तुम-, तुमचं जे काही म्हणणं आहे तुम्ही मंत्रिमंडळाच्या बाहेर राहून हे करा. म्हणजे अशी सगळीकडून कोंडी झालेली आहे छगन भुजबळ यांची, भारतीय जनता पार्टीकडून झालेली आहे. त्यांचा जो काही लोकसभा, विधानसभा, ओबीसी आमच्या डीएनए मध्ये वगैरे ते सगळं वापर करून झालेलं भुजबळांचा. आता भुजबळांचं काम संपलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून. असा याचा अर्थ काढायचा का? आणि तो तसाच अर्थ निघू शकतो. कारण शेवटी तुम्ही हायकोर्टामध्ये जाणार, तुम्ही जाहीरपणे जाहीर करून टाकलेलं आहे तसं, ते सरकारच्या विरुद्ध जाणार. हे हे असं कसं चालणार आहे सर? मग याला मग आता तिकडं काय झालेलं आहे, बबनराव तायवाडे जे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत, तिथं भारतीय जनता पार्टीचे एक जबाबदार मंत्री, इतर मागास बहुजन कल्याणचे मंत्री अतुल सावे स्वतः गेले. परिणय फुके तर आहेच बरोबर, कारण ते devendrafadanvis यांचे खास, ते दोघं गेले, मागण्या मंजूर करून टाकल्या. आणि ते तायवाड्यांनी काय केलं, ते उपोषण मागे घेऊन टाकलं. ते म्हटले जर लोकांना ज्यांच्याकडं आहे सगळं वंशावळ वगैरे त्यांना जर प्रमाणपत्र मिळत असेल कुणबी, तर आमची काय हरकत आहे, आमची काही हरकत नाही, असं त्यांनी सांगून टाकलेलं आहे. म्हणजे छगन भुजबळांच्या विरोधातली भूमिका ही कुणी घेतलेली आहे?
तायवाडे यांनी घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि मग आता हे सगळं जुळवायचं आहे, धड आपल्याला रस्त्यावर बोलता येणार नाही, आपल्याला कोर्टामध्ये तर जायचं आहे, आपल्याला राजीनामा पण द्यायचा नाही. ही अशी सगळी जी कोंडी आहे ती छगन भुजबळांची झालेली आहे. आणि मग छगन भुजबळांना जे काही पक्षांतर्गत आव्हान जे ajitpawar आणि छगन भुजबळ यांचं अखंडित राष्ट्रवादीमध्ये देखील कधीही जमलं नाही. तुम्ही बघा, ज्या वेळेला ते शरद पवारांनी राजीनामा देतो वगैरे ते असं जे बोलले होते, यशवंतराव चव्हाणची ती बैठक आठवा, मग तिथं ते झालं. त्याच्यानंतर ajitpawar नाराज नाराज नाराज, मग ते एकदा म्हटले की मला नको ते मंत्रीपद वगैरे, मला पक्षाचं काम करू द्या. त्यावेळेला छगन भुजबळांनी त्याच व्यासपीठावर भाषण केलं होतं, बहुजन समाजाचा प्रदेशाध्यक्ष करा, अशा पद्धतीचं वक्तव्य झालं होतं. हे जे आहे ना, या दोघांचं कधीच पटलेलं नाही. पण सत्ता शरद पवारांना सांगितलं छगन भुजबळांनी रात्री दोन वाजता, त्या दोन जुलै दोन हजार तेवीसच्या त्या रात्री, की दा साहेब दादा काय करणार आहे पाहून येतो. मी तिकडे गेले, सकाळी शपथ घेतानाच दिसले ajitpawar लगे आमचे नेते, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आम्ही पक्ष वाढवू. मग शरद पवारांनी कसं चुकलेलं आहे, काय बैठका झालेल्या आहे, भाजप बरोबर काय बोलले ते वगैरे एकदा सगळे संदर्भ. आणि माझी सुद्धा मुख्यमंत्रीपदी होण्याची इच्छा होती, पण मला कसं अडवलं वगैरे ते सगळं झालं. बरं, जाहीर सभामध्ये तर बोलले, पत्रकार परिषदेमध्ये बोलले, त्याच्यानंतर बारामतीला गेले, तिथं विरोधात बोलले आणि लगेच काही वेळाने काय झालं, लगेच शरद पवारांकडे जाऊन बसले. शरद पवार आजारी होते, त्याच्यानंतर की काय मला ते नीट आठवत नाही, परंतु ते शरद पवारांना त्यानंतर भेटले जेव्हा त्यांनी खरपूस अशी टीका शरद पवारांवर केली. जाऊन भेटले, शरद पवार म्हटले मी आजारी आहे बाबा. मग ते आजारी आहे, त्यांना निरोप दिला. ते म्हटले मी जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत मी उठतच नाही. हट्टी भुजबळ, आणि शेवटी भेटले, बोलले आणि तिथून बाहेर पडले. काय बन काय होत असतं यांचं, या राजकारण्यांचं काय होत असतं ते बघा. समाजाचे प्रश्न बाजूलाच राहतात, पण त्याच्या नावावर आपण सत्तेच्या भोवती पिंगा घालायचा आहे. आणि हाच फरक आहे manojjarangepatil आणि छगन भुजबळ यांच्यात. आणि त्यामुळं कसं आहे की जी लोकप्रियता त्या अर्थाने जरांगे पाटील यांना मिळालेली आहे, ती लोकप्रियता कुठेतरी खटकते. काहीच नाही बाबा, आमदार नाही, खासदार नाही, काहीच नाही, पक्ष नाही, संघटना नाही, काही नाही त्या माणसाकडे. हे फटीच्या काही समजत नाही म्हणजे त्याला.
काही अभ्यास नाही. पण ज्याचा अभ्यास नाहीये त्या माणसाने तुमच्या सरकारला भाग पाडलेले की काढा जी आर, ते पात्र शब्द काढा, ते अमुक करा, लॉ अँड ऑर्डर, अमुक तमुक, काय जे कारण घडलं असेल ते घडलं असेल. नियतीला गणपती बाप्पा घेऊन गेले, नियतीला काय हेच मान्य होतं की सरकारने ते काढलं पाहिजे. आता बस झालं. हे ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, मग ते sharadpawar कसे फोर्स लावतात, अमुक कसं आहे, हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे. बीड जिल्ह्यासह जे वातावरण तयार झालेलं आहे ते कुठं महाराष्ट्रामध्ये ते तयार झालेलं ते कुठेतरी विद्वेषाचं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. या दृष्टीने हा निर्णय खरं तर नियतीने सरकारला घ्यायला लावलेला. आणि ही नियती जी आली ती आंदोलकांच्या त्या हुल्लडबाजीने आली असं म्हणता येईल का? आक्रमक स्वरूपामुळे आली असं म्हणता येईल का? हुल्लडबाजीला क्षमा नाही, आक्रमकतेला, कायद्याच्या चौकटीतली आक्रमक त्याला मान्यता आहे आणि मग ती दाखवली गेली. त्याच्यातून हे जी आर निघालेले. आणि ह्या जी आरच्या निमित्ताने छगन भुजबळांचं ओबीसी नेते म्हणून आणि राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून जे काही राजकारण आहे त्या राजकारणाची देखील कोंडी झालेली आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.